नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. gurulilaamrut YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा.
वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप योग्य दिशेने ठेवल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते. तुळशीचे रोप लावण्याची दिशा महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे ती योग्य दिवशी लावण्याचा सल्लाही दिला जातो. कोणत्या दिवशी तुम्ही घरी तुळशीचे रोप लावावे आणि त्याचे कोणते नियम आहेत हे जाणून घेऊयात. या दिवशी घरामध्ये तुळशीचे रोप लावावे. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे सर्वात शुभ मानले जाते. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस आहे आणि तुळशीची विष्णू प्रिय म्हणून पूजा केली जाते. त्यामुळे गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि जर तुम्ही गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावले तर भगवान विष्णूची कृपा नेहमी तुमच्यावरती कायम राहते. जर आपण वर्षातील महिन्याबद्दल बोललो तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना हा तुळस लावण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या महिन्यात तुळशीच्या रोपाची पूजा करून त्यासमोर दिवा लावला जातो. असे केल्याने तुम्हाला पूर्ण भक्ती केल्याचे, पूजा केल्याचे पुण्य मिळते. या दिवशी तुळशीला हात लावू नये. आता पहा, आपण तुळशीला स्पर्श कधी करू नये हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रामध्ये रविवारी तुळशीच्या रोपाला हात लावू नये, कारण रविवार आणि एकादशी या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी Tulsi माता भगवान विष्णूसाठी निर्जली व्रत करते. जर रविवार आणि एकादशीला आपण तुळशीला पाणी घातले किंवा स्पर्श केला तर तिचा तो उपवास किंवा तिने केलेले व्रत भंग होऊ शकते. आता पहा, रामा किंवा श्यामामध्ये कोणती Tulsi शुभ आहे. तुळशीचे अनेक प्रकार आहेत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे 10 प्रकार पाहिले होते. यापैकी रामा आणि श्यामा यामध्ये कोणती तुळस शुभ आहे ते पाहूया. ज्या तुळशीची पाने हिरवी असतात तिला रामा Tulsi म्हणतात आणि ज्या ज्या पानांचा रंग गडद असतो त्याला श्यामा Tulsi म्हणतात. श्रीकृष्ण किंवा राधा राणींच्या भक्तासाठी श्यामा तुळशीला पवित्र मानली जाते. या दोन्ही प्रकारची Tulsi घरामध्ये शुभ असते, परंतु घराच्या अंगणात एकच तुळस असावी.
घरामध्ये तुळशीची पूजा कशी करावी? तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानलं जातं. तुळशीच्या रोपाची पूजा नियमित करावी आणि तुळशीजवळ दिवाही ठेवावा. तुळशीला नियमित जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. पाणी अर्पण करताना आपण रविवार आणि एकादशी या दिवशी तुळशीला जल अर्पण करणार नाही. तुळशीचे रोप सुकत असल्यास काय करावे? तर पहा, तुम्ही तुळशीचे रोप लावले असेल, कालांतराने जशी ती मोठी होते तिला मंजुळा येतात आणि काही दिवसाने त्या मंजुळा सुकायला लागतात. जर तुम्ही तुळशीच्या रोपांमध्ये वाळलेली मंजुळा काढून टाकली नाही तर तुळस लवकर खराब होऊ शकते. यामुळे तुळशीचे रोप खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. ज्या कुंडीत तुळशीचे रोप लावले जाते त्याची मातीही पवित्र मानली जाते. तुळशीच्या झाडांच्या फांद्या विनाकारण कापू नयेत. जर हे रोप सुकले तर योग्य धार्मिक विधी करून वाळलेल्या रोपाला नदीत फेकून द्या किंवा नदीमध्ये अर्पण करा. वाळलेल्या तुळशीचे रोप कधीही घरात ठेवू नये. येथे सांगितलेल्या नियमानुसार जर तुम्ही घरात तुळशीचे रोप लावले तर ते तुमच्यासाठी विशेष खास असेल आणि फलदायी ठरेल. तुमच्या घरातील सुखसमृद्धी वाढेल. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
कृष्ण के जिद के कारण यशोदा ने नंद से कहा, कृष्ण।